नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रभर फिरत फिरत असताना मी आलेलो आहे तासगाव कवठे महांकाळ या मतदारसंघामध्ये आणि माझी भेट झालेली आहे ज्येष्ठ नेते जयसिंगराव शेंडगे यांच्याशी. आपणा सगळ्यांना माहीत असेल की शरद पवारांच्या नेतृत्वाखाली शिवाजीराव शेंडगे हे मंत्री होते आणि शिवाजीराव शेंडगे यांचं Dhangar समाजावर फार मोठे उपकार आहे, कारण त्या काळामध्ये NTची सवलत लागू झाली आणि अनेक लोकांना मुंबईमध्ये रोजगार मिळवून देण्याचं काम, चांगलं शिक्षण मिळवून देण्याचं काम शिवाजीराव शेंडगे यांनी केलं होतं. आणि त्यांच्याच कुटुंबातील म्हणजे त्यांचे जे पुतणे आहेत जयसिंगराव शेंडगे हे माझ्यासोबत आहेत. जयसिंगराव शेंडगे सुद्धा राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि योगायोगाने भेट झालेली आहे, काही ठरवलेलं नव्हतं. तर मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. जयसिंगराव शेंडगे साहेब, तुमचं स्वागत लय भारीमध्ये.
नमस्कार.
तर साहेब, विधानसभा निवडणूक हातातोंडावर आलेल्या आहेत. तुम्ही सामाजिक चळवळीत आहात, Dhangar समाजाच्याही चळवळीमध्ये आहात. तर ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये Dhangar समाजाला बऱ्यापैकी प्रतिनिधित्व देण्यासाठी वेगवेगळ्या पक्षांनी प्रयत्न केलेले काय दिसत आहेत का? म्हणजे किती आमदार, स्पष्ट बोलायचं प्रश्न विचारायचं तर किती आमदार आपले विधानसभेत दिसतील?
तसं आत्ताचं चित्र पाहिलं तर थोडं निराशाजनकच Dhangar समाजाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचं कारण असं की आपण केवळ समाज म्हणून सगळ्याच राष्ट्रीय पक्षांच्याकडे उमेदवारीसाठी प्रयत्न करतोय, मागणी करतोय, परंतु समाजामध्ये विधानसभेमध्ये जाण्यासाठी, आमदारपदामधून निवडून येण्यासाठी जे सक्षम कार्यकर्ते पाहिजेत त्या कार्यकर्त्याची आजही दुर्दैवानं वानवा आहे. म्हणावे तसे सक्षम कार्यकर्ते समाजानं सुद्धा निर्माण केले नाहीत, ही तशी खंत आहे. आणि म्हणून माझी समाजाला सुद्धा आग्रहानं विनंती आहे की आपण चांगले कार्यकर्ते निर्माण केले पाहिजेत. त्यासाठी चांगले चांगले लोकांनी यामध्ये आलं पाहिजे प्रामाणिकपणे. आणि सुरुवातीपासून म्हणजे 5 वर्षे आपण जर त्या त्या मतदारसंघामध्ये नजर ठेवून किंवा ठरवून प्रयत्न केला, काम केलं, जनतेपर्यंत पोचलो, जनसंवाद ठेवला, लोकांच्या अडीअडचणीला धावून गेलो, तरच जनताही आपल्याला मतदान करणार आहे. आणि आपण केवळ निवडणुका तोंडावर आल्या की मग मात्र आपण एवढे उमेदवार मिळाले पाहिजेत किंवा या पक्षानं उमेदवारी दिली पाहिजे, त्या पक्षानं उमेदवारी दिली पाहिजे असं आपण मागणी करतो. परंतु तेवढ्या गुणवत्तेचे निवडणुकीमध्ये इलेक्टोमेरिट म्हणतो आपण, निवडून येण्याची क्षमता ती कार्यकर्त्यामध्ये असेल तरच कुठलाही पक्ष निवडणुकीसाठी आपल्याला उमेदवारी देईल. अन्यथा कमी गुणवत्तेचे कार्यकर्ते आले तर निवडून येणार नसेल तर कुठलाच पक्ष आपल्या कार्यकर्त्यांना तिथं तिकीट देत नाही, ही खंत आहे.
सर, तुम्ही बोलला की जे कार्यकर्ते आहेत त्यांनी स्वतःची ताकद निर्माण केली पाहिजे आणि गुणवत्ता निर्माण केली पाहिजे तरच तिकीट दिलं जाईल. तर सध्या काही लोकांना जे तिकीट मिळाले त्यात तुम्हाला काय वाटतं की बाबा यातले काही चेहरे दिसतील विधानसभेमध्ये पुढच्या महिन्यात?
निश्चित निश्चित दिसतील.
याच महिन्यात, <laughs> या महिन्याअखेरला
हो हो, आता 20 तारखेलाच म्हणजे निवडणूक आहे आणि 23 तारखेला कौल आहे आणि त्यामुळं त्यामध्ये ज्या ज्या मतदारसंघामध्ये ज्या पक्षांनी दिलीत, अर्थात त्यांचं मी जसं म्हटलं त्याप्रमाणे इलेक्ट्रोमेरिट निवडून येण्याची क्षमता लक्षात घेऊनच सगळ्या पक्षांनी उमेदवारी दिली आहे आणि त्यामुळं ते निश्चित निवडून येतील आणि त्यांचा फायदा समाजाच्या विकासासाठी महाराष्ट्रात पुढच्या 5 वर्षामध्ये होईल असाही मला विश्वास आहे.
इलेक्शन आहे, हो हो हं, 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 हो हो हं, हो हो. बरं. सर, हे आता Narayan Patil आहेत किंवा जानकर आहेत माळशिरसमधनं, तर काय वाटतं हे दिसतील का तुम्हाला विधानसभेत? आणखी कोण दिसू शकेल?
मी तसं नारायण पाटलांशी सुद्धा व्यक्तिगत बोललो आहे आणि त्यांचा माझे जवळचे संबंध आहेत.
हं, हं, हो
त्यांच्या मतदारसंघातसुद्धा त्यांची स्थिती खूप चांगली आहे, ते निवडून येतील याची मला खात्री आहे.
हं, हो हो हो
Uttam jankar गेले जवळजवळ 15 वर्ष त्यांचा प्रयत्न चालू आहे.
हो हं, हो
अगदी पंचायत समितीच्या सभापती पदापासून त्यांनी प्रयत्न केला आहे.
हो
प्रत्येक गावात घरात त्यांचा संपर्क आहे आणि त्यामुळं मला ती खात्री आहे की ते निवडून येतील.
हो हो. शिवसेनेने उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी अनिल गोटेंना तिकीट दिलेलं आहे. मला वाटतं ते सुद्धा मजबूत आहेत. मी जाऊन आलेलो आहे बरं का, तिथं फिरलेलो आहे आणि ते शिवसेनेत जायच्या अगोदर मला अनेकांनी धुळ्याच्या लोकांनी सांगितले की anil gote 100% येणार यावेळी निवडून, ते कुठल्या पक्षात असो, अपक्ष असो, नाही तर त्यांचा लोकसंग्राम असो. तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्यांचासुद्धा जनतेशी चांगला संवाद आहे.
हं,
लोकांच्या डे टू डे म्हणतो आपण, दैनंदिन गरजांमध्ये, अडचणीमध्ये, समस्यांमध्ये प्रयत्न मदत करण्याचा त्यांचा नेहमी प्रयत्न आहे.
हं,
याच्या अगोदरसुद्धा त्यांनी आमदार म्हणून काम केलं आहे, त्यामुळं अनुभवाचं काही वानवा नाही.
हं,
अनुभव त्यांच्याकडे संपन्न, अनुभव संपन्न असा हा एक आमदार आहे.
हं, हो हो हो
बोली चांगली आहे, वक्ता चांगला आहे. गेली महाराष्ट्रभर शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी, सोडवण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलनं केलीत आणि त्यामुळं जनसामान्यात त्यांची प्रतिमासुद्धा खूप चांगली आहे आणि त्यामुळं मला विश्वास वाटतो की ते सुद्धा निवडून येतील.
हो हं. सर, आता तुम्ही महाविकास आघाडीमध्ये कार्यरत आहात, पण महाविकास आघाडीच्या पलीकडे जर आपण गेलो महायुतीमध्ये, तर तिकडच्याही काही कॅन्डिडेट्सना उमेदवारी दिलेली आहे. तुमच्या शेजारीच गोपीचंद पडळकर आहेत किंवा तिकडे राम शिंदे आहेत.
तर तुम्हाला काय वाटतं, हे दोघे विधानसभेत दिसतील का? आणि मला राम शिंदेविषयी थोडीशी म्हणजे भाजपच त्यांना फार पाठबळ देत नाही की काय असं वाटतंय, तुमचं ओपिनियन तुम्ही सांगा.
मी प्रत्यक्ष या दोन्ही उमेदवारांच्या बरोबर माझा संपर्क नाही किंवा संवाद झाला नाही, त्यामुळं परिस्थिती माहीत नाही.
हा.
परंतु लोकांच्याकडून विशेषतः जवळ बाजूचा मतदारसंघ जत आहे, लगत आहे इथून, आणि त्यामुळं तिथून जे कार्यकर्ते जाऊन येतात त्यांच्याशी, त्यांच्याकडून जो संवाद होतो, त्यांच्याकडून जी माहिती मिळते त्यामध्ये वाटतंय थोडं की त्यांचंसुद्धा म्हणजे जो कोणी उमेदवार निवडून येईल ते काही जास्त मताधिक्याने निवडून येणार नाही, अगदी काटेकी टक्कर म्हणतो अशा प्रकारची टक्कर तिथं होईल.
हां. हं, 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 हं. अच्छा, जतमध्ये. बर. सर, अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाकडे मी येतो, जो तुमच्या आमच्या आणि पूर्ण Dhangar समाजाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की आरक्षण मिळालं नाही, फसवलं गेलं. कोणी फसवलं, काय वाटतंय तुम्हाला?
ST आरक्षणाबद्दल आपल्याला बोलायचं आहे.
हा, ST आरक्षण धनगराचं म्हणजे राज्यघटनेमध्ये संविधानामध्ये आरक्षण दिलेलं आहे. धांगड का Dhangar, धनगड असा सगळा तो वाद चालू आहे. मग ते खरंच धांगड जात आहे का? आणि जरी सगळ्या ह्या गोष्टी बाजूला ठेवू, परंतु 10 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीमध्ये जाहीररित्या सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देणार Dhangar समाजाला. तर आरक्षण सोडा, परंतु त्यांनी काय फार काय केलेलं दिसत नाही. GR काढणे, GRच्या पत्रावळ्या काढण्यापलीकडे फार काही केलेलं दिसत नाही भाजपने.
ST आरक्षणाच्या बद्दल महाराष्ट्रातलं एकंदरीत सगळ्याच राजकीय पक्षांचं धोरण बघितलं तर केवळ Dhangar समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचंच आहे.
हं, हं, हं,
आपली विशेषतः दोन समाज लोकसंख्येच्या दृष्टीनं बघितलं तर दुसऱ्या नंबरचा असणारा हा समाज, या समाजाची मतं कशी घेता येतील एवढाच दृष्टिकोन सगळ्याच राजकीय पक्षांचा आहे.
हं. बर.
आणि त्यामुळे कुठल्याच पक्षाकडून ST आरक्षणासाठी काही मदत होईल असं मला तरी वाटत नाही.
हं, हं, हं. बर.
त्यासाठी आपण जनशक्तीचा रेटा उभा करणं हाच एक पर्याय आपल्यासमोर आहे आणि तो पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी उभा केला पाहिजे, तरच आपल्याला हे आरक्षण मिळू शकतं.
हं, बर. हं. आता सर, जनशक्तीचा जो रेट आहे म्हणजे जनतेला त्यांची ताकद दाखवण्याची संधी एका आंदोलनातून मिळते, दुसरी चिंतन मनन परिषदा वगैरे विचार विनिमय ह्याच्यातून मिळते, आणि तिसरी जी सर्वात महत्त्वाची लोकशाहीने दिलेला अधिकार म्हणजे मतदान, ते आता आपल्याला 10-12 दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. तर तुम्ही Dhangar समाजाला काय सल्ला द्याल, काय मार्गदर्शन कराल की कुणाला धडा शिकवला पाहिजे आणि कुणाच्या पाठी उभं राहिलं पाहिजे, काय सांगाल तुम्ही?
आता तसं आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुठल्या एका पक्षाला टार्गेट करूनही चालणार नाही, कारण सगळ्यांचाच अनुभव सारखाच आहे.
हो. हो.
त्यामुळं या पक्षाच्या विरोधात मतदान करा किंवा त्या पक्षाच्या विरोधात मतदान करा असं सांगणंसुद्धा उचित होणार नाही. प्रत्येकानं त्या त्या मतदारसंघामध्ये समाजाच्या सगळ्याच वर्गानं तिथली तिथली परिस्थिती समजून घेऊन मतदान करावं. जो माणूस आपल्याला पुढच्या आरक्षणाच्या संदर्भात मदत करेल असा उमेदवार निवडून देणं ही काळाची गरज आहे आणि तसाच निर्णय सगळ्यांनी घ्यावा असं माझं समाजाला म्हणणं आहे किंवा आवाहन आहे.
धन्यवाद सर. शेवटचा प्रश्न म्हणण्यापेक्षा विनंती की तुम्हाला काही मतदारांना किंवा समाजातल्या लोकांना काही आवाहन करायचं असेल, विशेषतः Dhangar समाजातील, तर तुम्ही करू शकता.
आता मी सांगितलं त्याप्रमाणेच ज्या ज्या ठिकाणी एकूण 288 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी बहुतांश समाजाचे लोक बहुतांश मतदारसंघामध्ये चांगल्या संख्येनं आहेत. त्यामुळं त्यांना त्यांना तिथं उपयोगी पडेल पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांच्या दैनंदिन अडीअडचणी सोडवण्यासाठी सुद्धा आणि STचं आरक्षण आपल्याला मिळवून घेण्यासाठी सुद्धा जे उपयोगी पडतील अशाच उमेदवारांना त्यांनी मतदान करून निवडून आणावं असंच माझं आवाहन असेल.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला. योगायोगाने आपली इथं भेट झाली. जयसिंग तात्यांनी वेळ दिलेला आहे या विषयावर, Dhangar विषयावर आपण त्यांची मुलाखत घेतली. त्यांची आणखी एक मुलाखत प्रसिद्ध होते जी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातली आहे. प्रेक्षकांना माझी विनंती आहे की तुम्ही ती सुद्धा मुलाखत आवर्जून बघा. आणि माझं आव्हान आहे की आमचा हा जो यूट्यूब चॅनल आहे Lay Bhari News, हा तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि इतरांनाही हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.